New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
उद्याच्या 20 तारखेला महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेचं निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे आणि हे मतदान पार पडत असताना आपण सर्वांनी स्वातंत्र्यापूर्वी मतदान हे केवळ वरिष्ठ आणि उच्च पातळीवरचं इन्कम असणाऱ्या लोकांना होतं, परंतु स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली घटना निर्माण झाली आणि या घटनेमधून बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या सर्वसामान्य माणसांना मताचा अधिकार त्या ठिकाणी दिला. आणि हा मताचा अधिकार दिला तो कशासाठी दिला, तर तो लोकशाही वाचवण्यासाठी दिला, लोकशाही भक्कम करण्यासाठी दिला. सर्वांना समान अधिकार देण्यासंबंधीची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती आणि या मताच्या अधिकाराचा वापर आपल्याला उद्याच्या 20 तारखेला करायचा आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदनराव कारंडे हे अतिशय चांगल्या पद्धतीचे काम करणारे एक कार्यकर्ते असून त्यांची उमेदवारी महाविकास आघाडीने निश्चित केल्याच्या नंतर गेल्या 15 दिवसात सबंध मतदारसंघामध्ये एक चैतन्यपूर्ण अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं. ही निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची आहे. एका बाजूला जाती जातीमध्ये भांडण लावणारे, धर्माधर्मामध्ये अंतर तयार करणारे आणि जातीमध्ये विष घालवून समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयोग करणारी मंडळी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्र झाली असून दुसऱ्या बाजूला छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचाराचा विचार रुजवणाऱ्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण काम करत असून आम्ही सगळ्यांनी मदन कारंडे यांच्या समोरचं असणारं तुतारी वाजवणारा माणूस त्या चिन्हासमोरचं बटन दाबा, चांगल्या पद्धतीचा विचार, इचलकरंजीचे सारे प्रश्न, मूलभूत प्रश्न, पायाभूत सुविधा, पाण्याचा प्रश्न, वस्त्रोद्योगाचे प्रश्न हे सारे सोडवण्याच्या संबंधीची भूमिका महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे निवडून गेल्याच्या नंतर विधिमंडळामध्ये निश्चितपणाने याचा पाठपुरावा करतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. माझा आपला सर्वांना नम्रपणाची विनंती आहे, नम्रपणाचं आव्हान आहे की कारंडेंच्या समोरच्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा.